संमेलनाचा पाठवण्याचं उद्देश आज या नांदेड शहरामध्ये राष्ट्रमाता सावित्री फुले यांच्या स्मृती दिनाच्या दिवशी सावित्रीमाई फुले साहित्य नगरीमध्ये देवकृपा लॉन्स कोणा रोड नांदेड या ठिकाणी सातवा अखिल भारतीय गुरविधास साहित्य संमेलन यशस्वीरित्या संपन्न होत आहे या साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथयात्रेने तरोडो नाका नाजल या ठिकाणावर करण्यात आली की वाजत गाजत महामानवांचा जयघोष करीत आणि महामानवांना अभिवादन करून या ठिकाणी या ग्रंथयात्रेचं आगमन या दीवकृपा हॉलमध्ये झालं आणि त्यानंतर उद्घाटनाच्या सत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे साहित्यिक वक्ते विचारवंत लेखक कवी यांची उपस्थिती या ठिकाणी होती या संमेलनाचं उद्घाटन इंजिनियर डी टी शिपणे जे अखिल भारतीय गुरुदा सत्ता परिषदचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि जे स्वागताध्यक्ष आहेत माननीय बालाजीराव सोलटेके हे स सेवानिवृत्त साहेब पोलीस आयुक्त आहेत तर त्यांच्या स्वागताध्यक्षाखाली आणि निमंत्रक म्हणून मान्य नरसिंहरावजी सुरवंशी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं संयोजन केलं आणि सर्व सहकारी कार्यकर्ते यांच्या टीमनं आजचं हे साहित्य संमेलन यशस्वी केलेलं आहे हे जे सातवं साहित्य संमेलन भरत आहे गुरु रविदास साहित्य संमेलन ह्या साहित्य संमेलनातून हा जो दलित पिढी शोषित समाज जो आहे आणि विशेष करून चर्मकार समाज ह्या चर्मकार समाजाला आजपर्यंत व्यवस्थेने दिशाहीन ठेवलेला आहे तो समाज पूर्णपणे हिंदुत्ववादी विचारातून मनोवादी विचारातून भरकटलेला होता त्याला त्याच्या महापुरुषांचा इतिहासच माहीत झालेला नव्हता आणि त्या महापुरुषांचा इतिहास त्यांना त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं काम असे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून केलं जातं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ज्या समाजाला स्वतःचा इतिहास माहीत होत नाही तो समाज कधीही इतिहास घडू शकत नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ह्या गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजेच तो तो गुलाम त्याच्यावर लादलेले गुलामीच्या विरोधात बंड करून द्या अशा पद्धतीचं आम्हाला आमच्या समाजाला नक्की कुठं निघालं आहेस आणि तुला कोण अशा पद्धतीने व्यवस्थेमध्ये भरकटून ठेवलेला आहे ह्याची जाणीव तू करून घे हे सांगण्यासाठी आम्ही अशा साहित्य संमेलनाचा वापर करून त्यांना जागृत काम करतो या साहित्य संमेलनातून युवकांना काय संदेश द्याल किंवा साहित्यिकांना यु युवकांना संदेश देण्याचा आमचा मुख्य संदेश असा आहे की युवक हा आज पूर्णपणे म्हणजे ही जी बाबासाहेब आंबेडकर यांच्या नंतरची तिसरी जी पिढी आहे ही शिक्का संघटितो आणि संघर्ष करा ह्यातला शिक्का जो आहे हा त्यांनी विसरलेला म्हणजे शिक्षण हे नुसतं व्यव म्हणजे पोट भरण्याचं साधन म्हणून बघत आहे वैचारिक लेवलला ते केलेलं नाहीत आणि आम्हाला शिकाचा अर्थ वैचारिक लेवलला त्यांनी शिक्षण म्हणजे आपला इतिहास जाणून घेणं आणि आपलं प्रगती कसं करता येईल ह्याच्यासाठी शिक्षणाचा वापर कसा करता येईल हे श आम्ही युवकांना सांगणार आहोत अशा आहे